The Daily Update News. Abdul Ramiz Raja Abdul Rafiq यांची अपग्रेड your self पुस्तकाचं भव्य प्रकाशन, विद्यार्थी आणि तरुणांसाठी यशस्वी होण्याचा रोडमॅप. चिखलवर्धा येथील अब्दुल मजीद पटेल उर्दू उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राध्यापक, न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग प्रॅक्टिशनर आणि certified life coach Abdul Ramiz Raja Abdul Rafiq यांनी आपली नवीन पुस्तक Upgrade Yourself: The Ultimate Focus and Habit Blueprint for Unstoppable Success चं प्रकाशन करण्यात आलं आहे. पुस्तकाचं प्रकाशन विश्वप्रसिद्ध लाईफ कोच डॉक्टर योगेंद्र सिंह राठोड यांच्या हस्ते अहमदाबाद इथं संपन्न झाले. हे पुस्तक विद्यार्थ्यांसाठी आणि तरुणांसाठी योग्य सवयी निर्माण, लक्ष केंद्रित करून आणि मानसिक ऊर्जा योग्य दिशेनं वापरून यशस्वी होण्याच्या मार्गदर्शनासाठी लिहिलेलं आहे. हे पुस्तक विशेषतः विद्यार्थी आणि तरुणांसाठी एक प्रभावी मार्गदर्शक ठरेल. आजचा युवक डिजिटल दुनियेत हरवून स्वतःच्या क्षमतेपासून दूर जाणं, सततच्या सोशल मीडिया तंत्रज्ञानाच्या वाढत्या प्रभावामुळं तरुण पिढीचे लक्ष विचलित होणं, चुकीच्या सवयी निर्माण होणं आणि आत्मविश्वास कमी होत आहे. लेखक अब्दुल रमीज राजा यांना ही समस्या जाणवल्यामुळं त्यांनी हे पुस्तक लिहिलंय, जे विद्यार्थी आणि तरुणांना एकाग्रता, फोकस आणि यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेल्या सवयी आत्मसात करण्यास मदत करेल. डिजिटल युगातील व्यत्यय टाळून, योग्य सवयी आत्मसात करून आणि एकाग्रतेसह यशस्वी होऊ इच्छितात. आजच्या तरुणांना अतिविचार, एकाग्रतेचा अभाव, काम टाळण्याची सवय आणि चुकीच्या सवयी बदलण्यातील अडचणी यांसारख्या मानसिक आणि वर्तवणुकीशी संबंधित आव्हानांचा सामना करावा लागतोय. ही समस्या दिवसेंदिवस गडद होत चालली आहे. त्यामुळे यश आणि मानसिक शांतता मिळविण्यासाठी योग्य मार्गदर्शनाची नितांत आवश्यकता आहे. या पुस्तकात न्यूरोसायन्स आणि एन एल पी सिद्धांतांवर आधारित व्यावहारिक उपाय दिले असून ते वाचकांना मानसिक आणि भावनिक आरोग्य सुधारण्यासाठी तसेच आत्मविकासासाठी मदत करतील. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.